Hello, welcome back to the channel आणि तुमचं खूप खूप मनापासून स्वागत ह्या नवीन व्हिडिओमध्ये. सो आजचा दिवस तुम्हाला खूप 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 छान जाऊ देत आणि देव सदैव तुमच्या पाठीशी असू देत आणि तो तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत, हीच इच्छा व्यक्त करते. आणि आज मी बनवते आहे Dal Fry किंवा ज्याला आपण Dal Tadka वगैरे म्हणतो ते. रोज असं असतं ना, ऑफिस असतं, त्याच्यामुळे आठवड्याच्या ज्या भाज्या भरलेल्या असतात, काही कट करून ठेवलेल्या असतात, काही क्लीन करून ठेवलेल्या असतात, तर ऑफिसला जायची गडबड असते, त्याच्यामुळे आपण पटकन कुठली तरी भाजी काढतो आणि बनवून टाकतो. सो आज सुट्टी आहे, सो असं झालं की खूप कंटाळा पण येतो त्या दिवशी काही करायचा, आळस येतो खूप, काहीच करायची इच्छा होत नाही आणि मग त्याच्यामुळे सुचतही नाही की आज काय स्वयंपाक करायचा ते. सो फायनली आमचं असं ठरलं की आज आपण Dal Tadka बनवू म्हणून. आणि तुम्ही बघू शकता कढई तेल टाकलं होतं मी, मग ते तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण जो आहे तो ठेचून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर कांदा आणि कढीपत्ता, आणि तो शिजत आला कांदा थोडासा की त्याच्यानंतर टोमॅटो घातलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर कॉम्बिनेशन वाटते ना, व्हाईट, रेड, ग्रीन, मस्त वाटतं. मला अशा ना कलरफुल गोष्टी खूप आवडतात. आणि मीठ टाकून घेतलेलं आहे, आता आपण ते त्याला छान शिजू देऊयात. आणि आज आम्ही Dal Tadka जे आहे ही गावावरनं पाठवलेली डाळ आहे, जी तुरीच्या असतात ना त्या जात्यावर भरडून केलेली जी डाळ असते ना, सो त्याचं Dal Tadka बनवते आहे. गावाकडची जी गावरान डाळ असते ना त्याची भाजी पण किंवा असं Dal Fry तुम्ही जे पण कराल ना ते इतकं चविष्ट लागतं ना. आपल्याला आता शहरामध्ये सगळं पॉलिशचं मिळतं, सो त्याला एवढी काही टेस्ट लागत नाही, पण ही डाळ जी आहे ती आम्हाला गावाकडून पाठवली होती. सो आज मम्मी बोलली की तू त्या डाळीची Dal Fry, Dal Tadka जे पण आहे ते बनव. सो मम्मीनी कुकरला डाळ शिजवून घेतली आहे ऑलरेडी आणि ती त्याच्यामध्ये मीठ घालायचं विसरली आहे. सो मी आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि हे झालं की आता आपण डाळ मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये. मग त्याच्यानंतर बाकीचं हां आता मसाले पण राहिलेत, सो मी हळद, लाल तिखट आणि धने जिऱ्याची पूड असं मिक्स करून घेते आणि ते थोडंसं तेलामध्ये छान मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलं की त्याच्यानंतर आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे ते मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो मस्त शिजलेला आहे आणि आता आपण डाळ मिक्स करून घेऊया. मी तुम्हाला बोलले ना की ती गावाकडची म्हणजे भरडलेली डाळ आहे, त्याच्यामध्ये एवढं साल नाही आहे त्या डाळीला, पण अगदीच नॉमिनल असतं थोडंफार. सो पण चवीला इतकी चविष्ट लागते ती, खूप छान लागते आणि मस्त झाली होती. तुम्ही जर तुमच्याकडे असेल गावाकडनं पाठवलेली डाळ तर नक्की ट्राय करून बघा, खरंच छान लागते. म्हणजे आपण जे रेग्युलर डाळ खातो त्याच्यापेक्षा खूपच छान चवदार लागते. आणि मी ना डाळ घोटणीने डाळ थोडीशी स्मॅश करून घेते आहे, घोटून घ्यायचं बेसिकली. आणि अशी अशी डाळ मला आवडते, म्हणजे अगदी त्याचे चंक्स मला एवढं नाही आवडत, कशा कशात मी खाते, पण नॉर्मली मी जे वरण वगैरे करते ते डाळ घोटणीने घोटूनच घेते. म्हणजे प्रत्येकाची आपली आवड असते, कोणाकोणाला अगदी डाळ ते खूप घोटून घेत नाहीत, तसंच तडका देतात, पण मला आवडतं. सो आता मी ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता एक उकळी आली की आपलं Dal Fry, Dal Tadka एकदम रेडी. सो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की कोणाकोणाला असं सिम्पल जेवण पण कधी कधी आवडतं. मला म्हणजे आता हे जे Dal Fry केलेलं आहे ह्याच्यासोबत भात, चपाती असंही कॉम्बिनेशन आवडतं. आज आम्ही भात केला नव्हता, आज आम्ही चपात्या केल्या होत्या, कारण खूप काही होतं घरामध्ये. काल मम्मीनी फ्रूट्स पण आणले होते. सो आम्ही जेव्हा मी आता स्वयंपाक करते त्याच्या आधी फ्रूट्स खाल्ले होते. मम्मीला ना भाजी आणायला गेली होती तर तिला कलिंगड दिसलं. सो ती म्हटली की चल आता आपण ट्राय करून बघूया, जरा मोठा साईजमध्ये होतं. मग ती म्हणाली की मे बी चांगलं निघेल. सो ती खरबूज आणि टरबूज घेऊन आली होती. सो आम्ही त्याचाच ब्रेकफास्ट केला होता आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती. सो आता ह्याला उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता त्याचा कलर पण खूप सुंदर आला आहे. आणि माझी ऑफिसमधली एक फ्रेंड म्हणते की आधी माणूस डोळ्यांनी जेवतो आणि मग मग तो त्याचा आस्वाद घेतो. सो जर दिसायला चांगलं नसेल तर माणसाची खाण्याची इच्छा होत नाही. सो मला पण असं होतं की हां, छान दिसतंय <laughs> म्हणजे. सो ह्याचा कलर पण खूप छान आला आहे आणि मी टेस्ट करून बघितलं, मीठ वगैरे बरोबर आहे ना. सो आपलं Dal Fry एकदम रेडी टू सर्व झालेलं आहे आणि आता आपण हे साईडला उतरवून ठेवूया, म्हणजे आपण बाकीचं काम करू शकू. सो आज असं आहे की मला दाल फ्रायसोबत चपात्या बनवायच्या होत्या. सो मी उकळी येण्यासाठी झाकण ठेवलं, तोपर्यंत पीठ मळून घेतलं आहे. आणि आता मला सुक्कं सोयाबीन खूप आवडतं. म्हणजे हे सोयाबीन जे आहे ते गरम पाण्यामध्ये मीठ घालून भिजायला ठेवायचं आणि एक 3-4 पाण्यांनी मी आधी धुवून घेतलं होतं हे आणि त्याच्यानंतर मग गरम पाण्यामध्ये मीठ घालून हे छान भिजत ठेवायचं आणि त्याच्यानंतर व्यवस्थित पिळून घ्यायचं की त्याच्यामध्ये पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे. हे ना सुक्कं इतकं छान होतं ना, म्हणजे मला तरी आवडतं. तुम्ही पण एकदा जर तुम्हाला सोयाबीन आवडत असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल हे. म्हणजे जर आपण कधी भाजी वगैरे नाही बनवली आहे, वरण भात किंवा काही दुसरं काही बनवलं आहे, तर त्याच्यासोबत हे छान लागतं. म्हणजे म्हणजे ते असतं ना आपलं काहीतरी आपल्याला चटपटीत खायला पाहिजे असतं, चटपटीत असं नाही पण छान लागतं, क्रिस्पी. आता हे जे आहे मी सगळं पिळून घेतलेलं आहे आणि आता काय करायचं, ह्याचे एका सोयाबीनचे 2 नाही तर 3 भाग करायचे. जसं सोयाबीन छोटं असेल मोठं असेल त्यानुसार त्याचे असे तुकडे करून घ्यायचे, जेणेकरून ते जेव्हा तुम्ही पॅनमध्ये टाकाल ना तेलामध्ये, ते छान फ्राय होतं, क्रिस्पी होतं आणि छान लागतं म्हणजे. तर आता मी ह्याचे असे भाग करून घेते आहे आणि तुम्ही बघू शकता लोखंडाचा पॅन घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडं तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये हे जे आपण सोयाबीनचे तुकडे केलेले आहेत ते टाकायचे. अगदी रेसिपी सिम्पल आहे. हे फक्त ह्याच्यामध्ये हे सोयाबीनचे तुकडे आणि हे असे परतवून घ्यायचे आणि वरनं मीठ घालायचं. आधी पाण्यामध्ये पण आपण जेव्हा सोयाबीन भिजवत होतो त्याच्यामध्ये पण मीठ टाकलेलं असतं. सो आत्ता जे आपण मीठ टाकतो ह्याच्यामध्ये पॅनमध्ये ते अगदी बेतानी टाका, नाही तर त्याच्यामध्ये मीठ जास्त होण्याची शक्यता असते. सो आता परतवून घेतो आहे आणि हे मला आता एका साईडला मटकी भिजवली होती आणि हे जे आहे भुईमुगाच्या शेंगा आणल्या होत्या. सो ह्या ज्या शेंगा आहेत त्या आता आम्ही उकडून घेतो आहे कुकरमध्ये. ज्या ओल्या भुईमुगाच्या शेंगा असतात ना त्या आमच्याकडे खूप आवडतात. सो कधी ते उकडून घ्यायच्या, कधी त्या भाजून घ्यायच्या, असं सगळं असतं. सो आता सोयाबीन बघतीये की ते शिजलं आहे का, आणि कुकरमधनं मी थोड्याशा शेंगा कमी केल्या आणि त्याच्यामध्ये हळद आणि मीठ आणि पाणी घालून शिजायला ठेवलं. सो अशा प्रकारे आपली प्लेट रेडी झालेली आहे, Dal Fry, सोयाबीन आणि चपाती. प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.